मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती गणपत इंदोरे यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांनी सभापतींवरती मनमानी कारभार केल्याचा आरोप केलाय. त्यामुळे आता या विषयानं वेगळंच वळण घेतलंय.
कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर या संस्थेवर उपसभापती म्हणून मी गेली दोन वर्ष काम करत आहे. माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या सूचनेवरून मला हे पद मिळालं. त्यामुळे गेली दोन वर्ष मी या पदावर कार्यरत असताना अचानक गेल्या दोन महिन्यापासून नामदार दिलीपराव वळसे पाटील यांनी मला अचानक राजीनामा द्यावा अशा प्रकारच्या सूचना केल्या. त्याप्रमाणे एक महिनाभर थांबून विचार करून माझ्यामुळे पक्षाचं नुकसान होऊ नये आणि समाजात वेगळा संदेश जाऊ नये ह्या उद्देशानं माननीय दिलीपराव वळसे पाटील यांच्या आदेशाचा मान ठेवून मी मुंबई या ठिकाणी जाऊन माझ्या पदाचा राजीनामा सादर केला. परंतु त्या दरम्यान अविश्वास ठरावावर सभापती यांनी माझ्या काही संचालकांच्या सह्या घेतल्या आणि त्याच्यामध्ये फक्त मनमानी आणि माझं वे वर्तन या दोन गोष्टीचा उल्लेख केला. खरं तर त्याचं दुःख मला मोठ्या प्रमाणात वाटलं की आपण प्रामाणिकपणे गेल्या अनेक वर्ष, जे जवळजवळ चाळीस वर्ष पक्षाची सेवा करत असताना कुठल्याही प्रकारची आपल्याकडनं हातून चूक होणार नाही, नेतृत्वाला आणि पक्षाला कमीपणा येणार नाही असं काम मी या ठिकाणी करत गेलो, आजही करतोय. वळसे पाटलाच्या नेतृत्वाखाली आजही आणि उद्याही काम करणार आहे यात शंका नाही. परंतु माझी वर्तणूक आणि माझ्या मनमानी कारभाराचा उल्लेख या ठिकाणी आलेल्या काही वृत्तपत्रामध्ये छापून आलं आणि मनमानी कारभार करण्यासाठी माझ्याकडे कुठल्याही प्रकारचा अधिकार नसताना माझी या दोन शब्दांनी माझी बदनामी झालेली आहे. मनमानी खरं तर ही सभापतीची होती. सभापती देवदत्त निकम हे आम्हा कुठल्याही सदस्यांना विश्वासात न घेता काम करत होते. या संदर्भातली अनेक वेळा मी मासिक मीटिंगमध्ये यावर चर्चा केली आहे आणि त्या चर्चा चर्चा करत असताना कोणाचंही काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते. या संदर्भातली वेळोवेळी आम्ही सर्व मी संचालकासह पक्षश्रेष्ठींना याची कल्पना दिली आणि कल्पना देत असताना पक्षाच्या नेते माननीय वळसे पाटील यांनी पाच ते सहा वेळा आमच्या या ऑफिसमध्ये म्हणजे मासिक मीटिंगमध्ये येऊन आम्हाला मार्गदर्शन केलं. त्या मार्गदर्शनच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही सर्व ही मिटिंग आयोजित आयोजित केलेली होती. अचानक माझा राजीनामा आल्यामुळं मला थोडंसं नाही म्हटलं तर दुःख वाटलं की चांगलं काम करत असताना आपल्याला हे राजीनाम्याचं कारण काय हे कळण्यासाठी मी नामदार साहेबांना विनंती केली का कशामुळे मी राजीनामा देऊ, परंतु मला योग्य असं उत्तर मिळालं नाही. त्यानंतर वर्तमानपत्रामध्ये त्या बातम्या आल्या, त्यामुळं मला मानसिक धक्का बसला. म्हणजे मानसिक धक्का असा का लोकांचे फोन येऊ लागले का इतकं चांगलं काम करत असताना कृषी उत्पन्न बाजार समितीचे सगळे व्यापारी असतील, आम्हाला मापाडी असतील, माझे संचालक मंडळ असेल किंवा इतर सर्व लोकांना कारभाराच्या संदर्भामध्ये अनेक कल्पना आहेत. चूक असेल त्याला चूक म्हणणारा मी कार्यकर्ता आहे आणि चूक नसताना माझ्यावर हा अन्याय झाला. खरं तर मनमानी सभापती निकम करत होते आणि त्याचं मी सविस्तर निवेदन वृत्तपत्रामध्ये दिलेलं आहे. त्यावर अधिक बोलण्याची माझी इच्छा नाही, परंतु समाजाचं समाजामध्ये आपण सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आपली नैतिक जबाबदारी काय याचं भान मला आहे. तसं निकमी सुद्धा ठेवणं आवश्यक होतं, परंतु जिथं जाईल तिथं मी सांगत तेच झालं पाहिजे. माझ्याच माझ्याच कोंबड्यानं दिवस उगवला पाहिजे ही त्यांची जी भूमिका आहे ती मला पसंत पडली नाही आणि मी नामदार वळसे पाटील यांच्या माध्यमातून राजीनामा सादर केला आहे. परंतु सादर करत असताना ज्या काही अनेक घटना अशा आहेत त्याच्यामध्ये मी आपल्याला मुद्दाम या ठिकाणी उल्लेख करू इच्छितो. खरं तर हे वृत्तपत्राशी बोलण्यासारखे विषय नाही, माध्यमांशी बोलण्यासारखे विषय नाही, परंतु आपण या ठिकाणी येऊन माझी विचारणा केली. मी माझ्या एका निवेदनाद्वारे मी माझ्या एका निवेदनाद्वारे देवदत्त निकम यांची मनमानी कशी आहे याची विचारणा केलेली आहे. मग त्या संदर्भात सिक्युरिटीचा प्रश्न असो, त्या संदर्भात स्कॉर्पिओ गाडी स्वतःची असताना स्वतःच्या गाडीत डिझेल घालून साधारण त्या माणसाकडनं आपण जर व्यवस्थित जर माहिती घेतली तर माझ्या माहितीप्रमाणे पंचवीस लाख रुपयाला मार्केट कमिटी आज तोट्यात आहे, म्हणजे मार्केट कमिटी नुकसान झालेली आहे. आणि जर आम्हाला सर्वसामान्य शेतकऱ्यांनी निवडून दिला असेल तर त्या संस्थेचं रक्षण करणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे आणि ती पार पार पाडत असताना माझ्यावर झालेला पार पाडत असताना मग यांचे मन दुखवलं गेलं असेल कोणाचं तर त्याला नाविलाज आहे, परंतु संस्थेच्या हितासाठी मला राजीनामा द्यावा लागला. अनेक अशा घटना आहेत का त्या ह्या माध्यमाशी न बोलता मी आपल्याला खाजगी मी बोलू शकतो.
परंतु मी आपल्याशी अधिक काय नाही बोलताना नामदार वळसे पाटील यांचा मी कार्यकर्ता आहे, त्यांच्या शब्दाखातर मी राजीनामा दिलेला आहे. भविष्यातही वळसे पाटलांचं नेतृत्व मला प्रमाण आहे, यापेक्षा अधिक काय बोलू इच्छित नाही. धन्यवाद.